MAHARASHTRA विधानसभा पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीस. बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी एम एच अठ्ठेचाळीस मुंबई अहमदाबाद हायवेवर होत असलेले अपघात आणि निकृष्ट होत असलेले काम, तसंच कामन भिवंडी रस्त्यावर होत असलेले अपघात आणि त्या रस्त्यासंदर्भात कार्यवाही करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला. तुम्ही बघा, नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस वरती किती लोकांचे हाल होतात, महिलांचे, मुलांचे, वयो वयोवृद्ध लोकांचे, पेशंटचे किती ॲक्सिडेंट होतात. कोणतंही नियोजन नाही आहे. आज एक ठिकाणी माणूस दोन दोन तीन तास ट्रॅफिक जाममध्ये उभा असतो. दिवसाला त्याच्यावरती खूप वाईट परिणाम होतात आणि ते सगळे वाईट परिणाम त्याला भोगावे लागतात. जनता टॅक्स देते, प्रत्येक गोष्टी टॅक्स भरून, टोल टॅक्स देऊन माणूस सारखा ट्रॅफिक जाममध्ये त्या लाईनमध्ये अडकलेला असतो. यावरती कोण विचार करणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
हा Palghar जिल्ह्याच्या वतीने हा प्रश्न आहे. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन सर, मुंबईला येण्यासाठी Palghar जिल्ह्यातून नॅशनल हायवे क्रमांक फोर्टी एट हा येतोय आणि आपण इथे बघितलं की आम्ही सगळे आमदार महोदय आणि त्या भागातली मंडळी मुंबईला यायचं म्हटलं तर तो हायवे आहे नॅशनल हायवे नंबर फोर्टी एट हा अतिशय खराब झालेला आहे आणि वसई किंवा Palghar जिल्ह्यातले रुग्ण जे वसईमध्ये येतात, मुंबईला येतात, त्यांच्यासाठी एवढे मोठं जिकरीचा तो हायवे झालेले, चार चार तास ट्रॅफिक लागते आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतलेलं आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, त्यांचं पूर्णपणे ह्या हायवेच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
शेवटचं अधिवेशन आहे, दोन दोन मिनिटं बोलू. चला
तर माझं सरकारकडे या माध्यमातून अशी विनंती आहे की ते संबंधित ठेकेदार आणि ते नॅशनल हायवे अथॉरिटी यांना बोलवून हा हायवे लवकरात लवकर क्लिअर करावा, चांगला करावा, जेणेकरून मुंबई येण्यासाठी जे चार चार पाच पाच तासाचा कालावधी लागतो तो लागणार नाही.
चला, बारा पस्तीस ला लक्षवेधी चालू करतोय मी. बारा पस्तीस.
आणि दुसरा कामण भिवंडी रस्ता, हा रस्ता सुद्धा अतिशय खराब झालेला आहे. एवढे खड्डे पडलेत, काल त्याच्यामध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मृत्यू झाला, तर तो सुद्धा लवकर लवकर दुरुस्त करा अशी माझी विनंती आहे.
ठीक आहे.
प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे, वसई, जिल्हा Palghar, N T V news Marathi.